सोलापूरच्या पुना नाका येथे एक तरुण पुराच्या पाण्यात रिक्षासह वाहून गेल्याची घटना मध्यरात्री 2 वाजण्याच्या सुमारास घडली होती. सकाळपासून त्या तरुणाचा शोध घेण्याची मोहीम सुरू आहे. अद्याप त्या तरुणाचा शोध लागलेला नाही, पण त्या तरुणासोबत वाहून गेलेली रिक्षा शोध पथकाला मिळाली आहे. घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार सतीश सुनील शिंदे हा रिक्षा क्रमांक MH 13 CT 0641 ने जुना पुना नाका येथे असलेल्या छोट्या पुलावरून निघाला होता. पावसामुळे मध्यरात्री या पुलावरून पाणी वाहत होते. सतीशला पाण्याचा अंदाज आला नाही. त्यानं रिक्षा पुराच्या पाण्यात घातली, तेव्हा पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने तो रिक्षासह वाहून गेला. सदरची घटना कळताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत शोध मोहीम राबवली. अद्याप सतीशचा पत्ता लागलेला नाहीये. प्रशासनाकडून शोध मोहीम सुरू आहे.